बरोबर, सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल वाजलं आहे. एकंदरीत निवडणुकीचा प्रचार हा जोरात सुरू आहे. जसजशी गरमी वाढत आहे तसतसा प्रचाराचा पारासुद्धा वाढत आहे आणि एकंदरीतच लातूर जिल्हा परिषदेची सुद्धा रणधुमाळी सुरू आहे. लातूरच्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समित्या याची निवडणूक आता आहे आणि त्या अनुषंगानं मी आलेलो आहे रोहिणा जिल्हा परिषद गट व आटोळा पंचायत समिती गण या सर्कलमधील भाटसांगवी या गावामध्ये. भाटसांगवी हे गाव चाकूर तालुक्यामधलं प्रमुख गाव आहे. एकंदरीत माझ्यासोबत काही मतदार आहेत. दादा, काय नाव आहे तुमचं दादा?
ऐकू येईना.
ऐकू येईना. बर, काय नाव आहे आपलं?
आपलं राममोहन शिंदे.
राममोहन शिंदे.
हां.
रामभाऊ, काय सांगाल, काय समस्या आहे गावातल्या, अडचणी काय आहेत?
अडचणी काही नाही, सध्या बरी आहेत हा.
बरे आहेत. काय वारं काय म्हणते सध्या, कुणाच्या बाजूने कौल आहे सध्या?
आता बघा, काही इकडे बी आणि काही तिकडे बी, काही सांगता येईना असं.
बर बर, तुमचा कौल कुणाच्या बाजूने आहे?
आपलं कमळा कुणाचं.
कमळा कुणाच, म्हणजे भाजपकडून. सुधाकर शृंगारे यांची मुलगी सुप्रिया शृंगारे हे रिंगणात उतरले आणि त्यांच्या बाजूने तुम्ही आहेत.
हां.
बर, का भाजपच्या पाठीमागे राहावं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे उगाच जनतेचं बदलून बघावं, बदलून बघावं, सारखं तीच हे कसं करावं.
बर, तर आता आता मात्र जनतेला बदल हवा आहे. आता नवीन कोणाला तरी द्यायचंय. इतके दिवस सत्ता राष्ट्रवादीची होती ना?
होती होती.
इतके दिवस राष्ट्रवादीची सत्ता होती आणि आता आम्हाला बदल करायचा आहे आणि आता आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहोत, असा इथला ठाम निर्णय इथल्या मतदारांनी घेतलेला आहे. माझ्यासोबत अजून काही मतदार आहेत. दादा, काय सांगाल, काय नाव आहे आपलं?
तातेराव पंडितराव शिंदे.
काय सांगाल, गावाची एकंदरीत परिस्थिती काय?
चांगलं आहे, भाजपचं चालू आहे सगळं वारं.
भाजपचं चालू आहे.
चालू.
तुमचा कल भाजपच्या पाठीमागे?
हो हो हो.
नक्की?
हो, नक्की.
भाजप निवडून येईल वाटतंय का?
येते येते.
बर, कोण आहे भाजपचा उमेदवार?
ते
शांत बस रे.
हां, तीच म्हणले तीच आहे का?
आम्ही शाळा तिसरी पडतो शिकलो, आम्हाला शाळेत.
बर, सुधाकर शृंगारे यांची मुलगी सुप्रिया शृंगारे या भाजपमधून उभा टाकले आहेत. माझ्यासोबत अजून काही मतदार आहेत. या दादा, या इकडे, या या या, बोला. काय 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 अडचणी काय आहेत तुमच्या?
अडचणी काय नाही.
बरं, कुणाच्या पाठीमागं तुम्ही?
भाजप.
भाजपच्या पाठीमागं. बर, या भाटसांगवी गावातून भाजपला बहुमत मिळेल असं वाटतंय का?
मिळेल वाटते.
मिळेल वाटतंय. भाजपचं सीट निवडून येईल का?
येईल येईल, 100%.
बर, तर भाजपचं सीट 100% निवडून येईल. सुप्रिया सुधाकर शृंगारे यांनाच आम्ही बहुमतानं विजयी करणार आहोत, असा संकल्प या भाटसांगवी गावातील जनतेने केलेला आहे. एकंदरीतच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. आमच्या नवनवीन बातम्या, नवनवीन लेख आपणास जर हवे असतील तर फेसबुक पेजला आमच्या फॉलो करा, लाईक करा आणि यूट्यूबवरती जाऊन Maharashtra Jivan News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट खय्यम शेखसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, भाटसांगवी, तालुका चाकूर.